म्हणून. बरे आहे, चांगले आहे. मायला इथं कोणीच नाहीये, कुठं गेले सगळे?
अरे बाळा, तू इथे काय करतोय?
हो, कोण तुम्ही आणि मला बाळा का म्हणताय?
अरे तू लहान आहे, मग तुला बाळाच म्हणावं लागेल ना.
म्हणजे मी लहान आहे म्हणून तुम्ही मला काय पण म्हणताल का?
अरे नाही रे बाळा.
हो, कळत नाही का? बाळा नका मग मला, समजलं ना?
अरे बाळा म्हटलं मग काय गलत बोलतोय मी? हं, चांगलंच बोलतोय ना.
मग तुमच्या घरी जाऊन बोला ना, तुम्हाला पोरगा असेल ना, मला कशाला म्हणताय?
अरे काय तू, हा तुला शिकवलं नाही का मोठ्या लोकांची इज्जत करायला?
हो, ते तुमच्या घरचे मोठे, मला नका सांगू.
ए बाबा जाऊ दे, कसं आहे तू, बरं आहे का?
अरे पण तुम्ही कोण ते सांगा पहिलं, बरं आहे का ते नंतर सांगा.
अरे मी तुझा पाहुणा आहे, तुला माहिती आहे?
हा का? पण मी तुम्हाला ओळखत नाही.
कसं ओळखणार, तू लहान होतास ना तेव्हा.
हा का? खरंच? हो, म्हणजे आता मोठं झालो आहे ना.
मग काय, आता तू खूप मोठा झालाय.
मग बाळा कशाला म्हणायचं, कळत नाही का मोठ्या माणसाला काय म्हणतात ते?
हे बघ, तू मोठा जरी झाला असेल ना तरी माझ्या लहान आहे, माहिती का?
हं, पण मी बाळा नाही राहिलो ना आता, म्हणून बाळा म्हणू नका मला, समजलं का?
वाटावं तू असं निघशील म्हणून.
असं म्हणजे कसं?
जाऊ दे बाबा, जातो, उशीर झालाय मला.
अरे कुठं जाता, थांबा इथंच.
जाऊ दे. तुझे पप्पा कसे सांग एकदा.
माझे पप्पा चांगले, दिसायला पण चांगले आणि बोलताना पण चांगले.
अरे तब्येत पाणी कशी विचारलं मी तुला.
हा, तब्येत आहे, पाणी नाही माहित, पण ते पितात पाणी.
ए बाबा, तुला नीट बोलायचं नाही का माझ्याशी? हा.
काय काका, तुम्ही मोठे माणसं, तुमच्याशी आम्ही नीट बोलणार नाही असं कधी होईल का?
मग मी तुला विचारलंय की तुझ्या पप्पाची तब्येत कशी आहे, बरी आहे का आता?
तुम्हाला कोणी सांगितलं नाही तब्येत बिघडली म्हणून? बरे आहे, चांगले आहे.
अरे बाबा, असं विचारत असतात.
मग त्यांना विचारा ना, ते आलेच ना लग्नामध्ये.
ठीक आहे बाबा, माफ कर, जरा जास्तच बोलू तुला.
हा हा, केलं मग, जावा आता.
काय बाबा, हे आजकालची पोरं, ना पोराची सुमार ना इज्जत द्यायची सुमार.
मायला काय माणूस होता बाबा तो, काय विचार होता आणि काय बोलत होता त्याचं त्यालाच माहिती.
देवा, दुश्मनाला पण असं पोरग देऊ नये रे बाबा.
मायला दुश्मनाला पण असा माणूस कधी भेटू नये.
माझा मित्र कसंच राहत असेल बाबा, हे समजतच नाही.
यायला कसे मित्र आहे पप्पाचे तर.
जाऊ दे, नशीब म्हणायचं, अजून काय, आणि पुढे चालायचं.
बरोबर आहे, नशीबच असते पप्पाचं म्हणून असा मित्र भेटला. जाऊ दे.